जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, जागृत करून सोडावे सकळ जन. आपले जगच्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांना नमस्कार. श्रोते हो, गेल्या एक दोन तीन दिवसामध्ये सर्वोच्च न्यायालयानं स्टेट बँकेवरती जरा उभी छडी धरलेली आहे असं आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. परंतु त्या कारणानं सत्ताधारी किंवा राजकीय पक्षांचा भ्रष्टाचार उघड होणार आणि कुठल्या कंपनीनं कुणाला दिलेले पैसे हे उघड होणार आणि हे कसे पैसे खाल्ले या लोकांनी, यामधून सगळा भ्रष्टाचार उघड होईल आणि त्यावरून गदारोळ सुरू झाला. टोकाला इतका गेला की आता भाजपची उच्चस्तरीय चौकशी करावी, काँग्रेसवाल्यांनी असं केलं, ते तृणमूलनी कुणाला कॉन्ट्रॅक्ट दिली, माहिती उघड होणार याच्याबद्दल काही वाद नाही. म्हणजे कुठले रोखे कुणी खरेदी केले, कुठल्या कंपनीनं केले आणि ते कोणी वटवले एवढं उघड होणार यासाठी supreme court हात धुवून मागं लागले आणि ते बरोबर आहे, त्याच्यामध्ये काही प्रश्नच नाही. मुद्दा एवढाच आहे की आत्तापर्यंत या गोष्टी कधीही घडत नव्हत्या आणि आता हे सरकार आल्यानंतरच त्या घडायला लागल्या आणि आपोआप त्या उघड व्हायला लागल्या. असा काहीतरी एक गैरसमज या माध्यमांनी किंवा ह्या आक्षेप घेणाऱ्यांनी किंवा विरोधी पक्षांनी जो दंगा सुरू केलेला आहे तो अनाठाई आहे एवढंच या ठिकाणी दिसून येईल. अहो, समजा त्यांनी अगदी भ्रष्टाचार केलाय असं मानलं, चोरी केली असं धरलं, तरी सुद्धा ते आपला चोरीचा पुरावा इतक्या उघडपणानं, इतक्या राजरोसपणानं असा ठेवतील का जवळ? ज्यांनी पैसे गुंतवलेले आहेत निवडणूक रोख्यामध्ये ते खात्यावरून खात्यावर बघ गेलेले आहेत, स्टेट बँकेच्या अकाउंटला ते जमा पैसे झालेले आहेत आणि ज्या वेळेला ते रोखे एखाद्या राजकीय पक्षानं वटवले त्यावेळेला त्यांना मिळालेले पैसे हे त्या राजकीय पक्षाच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये दोन नंबरचा पैसा, काळा पैसा, हातचलाखी, भ्रष्टाचार असं काही नाहीच आहे. आता त्यांनी निवडणूक निधी म्हणून गोळा करताना कुठल्या तरी कंपनीकडून तो गोळा केला आणि त्याचा संदर्भ देऊन किंवा त्याचा संबंध जोडून कुठेतरी त्यांना कंत्राट दिली, टेंडर मंजूर केली किंवा परवाना दिला, असं घडलंय का काय? आणि ते समजू आपण उदाहरणार्थ एखादा पूल बांधायचा आहे आणि त्या पुलाचं काम शंभर रुपये द्यायचं आहे आणि शंभर रुपयाच्या ऐवजी त्यांनी एकशे दहा रुपयाला ते टेंडर मंजूर केलं आणि बाकीची टेंडर नव्याण्णव रुपयाची, अठ्ठ्याण्णव रुपयाची असताना हे शंभरचं टेंडर सुद्धा मंजूर न करता त्यांनी एकशे दहा रुपयाचं मंजूर केलं आणि ते दहा रुपये निवडणूक रोख्याच्या मार्फत यांना मिळाले. असं काही सिद्ध करायला झालं तर तो उघड उघड त्याचा संबंध जोडता येईल, तरी सुद्धा ती चोरी म्हणता येत नाही. दलाली म्हणता येईल, कमिशनिंग म्हणता येईल, पैसे खाल्ले म्हणता येईल, काहीतरी म्हणता येईल, परंतु तो उघड उघड भ्रष्टाचार नव्हे.
तो पैसा काळा नव्हे, कारण ते सगळे पैसे बँकेत जमा झालेले आहेत. बँकेत जमा झाल्यानंतर त्याचा हिशोब द्यावा लागतो. आजपर्यंत जे परवाना राज म्हणून गाजलेलं होतं सुरुवातीच्या काळापासून, स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत, काल परवापर्यंत परवाना राज म्हटलं जात असे. प्रत्येक गोष्टीला धुतल्या पुतल्या म्हटलं की त्याचा परवाना पाहिजे, त्याचं लायसन्स पाहिजे आणि ते परमिट राज किंवा लायसन्स राज जे होतं ते लायसन्स मिळण्यासाठी उघड उघड पैसे खाल्ले जात होते. आज आपण बघतो एखादा पोलीस किंवा तलाठी किंवा काय कुठेही गेला तरी तुम्हाला पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, हे तुमचं आमचं सामान्य माणसाचं दुखणं आहे. आता असा कोणी माणूस, समजू आपण तलाठी किंवा एखाद्या सरकारी कार्यालयातला क्लार्क, हा माझ्या खात्यावर पाचशे रुपये भरा आणि ते मी तुम्हाला कसलं ते कोड देतो आणि त्याच्यावर जमा झाले की मी तुमच्या ह्याच्यावर सही करतो असं म्हणेल का? तो रोखच पैसे घेणार ना. म्हणजे चोरीचा पुरावा राहू नये अशीच ती काळजी घेतली जाणार. उघड उघड जो पै माणूस बँकेत पैसे जमा करा म्हणतो तो माणूस चोरी करत नाहीये, त्याचा हिशोब त्याला द्यावा लागेल. त्यानं पैसे घेतले का नाही हा मुद्दा वेगळा. म्हणजे राफेल विमानं असोत आणि कुठलं मोठा पुलाचं कंत्राट असो, त्यांनी पैसे खाल्लेले असले तर खाल्लेत केव्हा होईल? तो काळा पैसा त्यांनी भ्रष्टाचारी मार्गाने लोकांना वाटले, दारू प्यायला दिले, अमुक दिले, म्हणजे काही त्यांनी घाण गडबड करून ठेवली. असं इथं काही नाहीच आहे हो. ते तृणमूल असो, काँग्रेसवाले असो, नाही तर आणि कोण असो. आता ही नावं उघड होण्यामुळं काय होईल, एक धोका मोठा संभवतो तो असा की समजू आपण कर्नाटकमधल्या एखाद्या पुलाच्या कंत्राटाला भारतीय जनता पार्टीनं पैसे खाल्ले तर कर्नाटक सरकार त्या पुलाचं काम भारतीय जनता पार्टीला ज्या माणसानं पैसे दिलेत निवडणूक निधीला त्या कंपनीला देणार नाही ना. म्हणजे ती आपोआप त्यांच्या कर्नाटक सरकारच्या लेखी, हे उदाहरण आहे बरं का, भाजपनं पैसे घातले आणि कर्नाटक देणार नाही असा त्याचा अर्थ नव्हे, पण जिथं काँग्रेसचं सरकार आहे ते सरकार या लोकांना भ्रष्टाचारी मार्गानं काम देईल का? नाही देणार. ते म्हणणार आमच्या निवडणूक फंडाला पैसे द्या तर आम्ही तुम्हाला पुलाचं काम देतो. म्हणजे उघड उघड चोरी ही होऊ शकत नाही, ही चोरीच नाहीये मुळात, हा सगळा पैसा अकाउंटवर आहे आणि त्यामुळं कुठल्या पक्षाला किती पैसे मिळाले आणि त्याचा संबंध त्याला मिळालेल्या कामाशी किंवा काही गैरप्रकारांशी आहे का काय, एवढा फक्त संबंध अधोरेखित होईल. याच्यामध्ये काळा पैसा उघड होईल आणि तो निवडणूक निमित्तानं हे लोकांनी कसे पैसे खाल्ले असला काहीतरी भ्रम पसरवण्याचं काम जे चाललंय तसं होणार नाहीये. आत्तापर्यंत निवडणूक रोखे नव्हते, ते मंजूर करताना अरुण जेटली त्यावेळेला अर्थमंत्री होते, त्यांनी ते स्पष्ट केलं की याचा अर्थ निवडणूक निधीला लोक पैसे देणार नाहीत असं नाहीये, पैसे देणारच आहेत, कारण निवडणुका हे लढणार आहेत कशा. आपल्यालाही आज माहिती आहे की एखादा पक्ष किंवा एखादा उमेदवार जेव्हा निवडणूक लढवतो तेव्हा ते पैसे जे दाखवतो तेवढेच काही नसतात, अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणतात असे हे उमेदवार आहेत. त्यामुळे ते किती पैसे देतात आणि किती पैसे खर्च करतात हे आपल्याला कळतंय ना. पण तरीसुद्धा त्यांच्या पत्रकांमध्ये हे पैसे दाखवले जातात, ते किती आहेत एवढं आपण उघड करू शकतो. त्यांची प्रॉपर्टी किती आहे हे निवडणूक निधीवरनं ते लक्षात येतं. निवडणुकीला जेव्हा तो अर्ज भरतो त्यावेळी ती माझी प्रॉपर्टी शंभर रुपये अशी जाहीर करतो. शंभर रुपयेवाले सोडा, शंभर कोटी म्हणा, परंतु जी काही प्रॉपर्टी तो डिक्लेअर करतो ती त्याची अधिकृत असते. त्याच्या व्यतिरिक्त पण काही असते ना. आणि ही भ्रष्टाचारी मार्गच म्हणता येत नाही त्याला, ती उघड करावी लागते. ती उघड होते. हे उघड होणं जे आहे ना हा पांढरा पैसा आहे आणि म्हणून तो एका अर्थी बरोबर आहे. चोरी करणारा माणूस उघड उघड चोरी करू शकत नाही ना, करणार नाही तो. आता तरी सुद्धा हे सिद्ध झालं जर की एखाद्या कंपनीनं पैसे दिले आणि ह्या राजकीय पैशाला पक्षाला निवडणूक निधी म्हणून ते मिळाले. निधी तर सगळ्या सामाजिक संस्था गोळा करतात, काही लोकांना परदेशातून येतात, काही लोकांना तर सामाजिक कार्यासाठी म्हणून, इथं विरोध करायसाठी म्हणून, इथं आंदोलन करण्यासाठी म्हणून सुद्धा परदेशातून पैसे येतात, त्याची बोंबाबोंब होतेच. आता तो नैतिकता किती आणि याच्यात नैतिकता किती हा ज्या त्या माणसाचा किंवा व्यक्तीचा किंवा मतदाराचा प्रश्न आहे. पण याचा अर्थ ह्यांनी खपला केला, यांनी पैसे ढापले असं काही घडलेलं नाही आहे. असे पैसे ढापू शकत नाहीत, त्याचा हिशोब द्यावा लागतो. आणि हिशोब देणारा जर असेल तर ते पैसे चोरीचे होत नाही. ज्याचा हिशोबच दिलाय ती चोरी कशी ना. पैसे जास्त मिळवले हे बरोबर आहे. म्हणजे एखाद्या डॉक्टरनं फुकट औषधोपचार केले घरोघरी हिंडून, खेडोपाडी हिंडून, मोठंच काम आहे ते. परंतु एखादा माणूस ऑपरेशनचे जर दोन हजारच्या ऐवजी वीस हजार घेत असेल आणि त्याचं बिल देत असेल, त्याचं रेकॉर्ड ठेवत असेल तर ती चोरी होत नाही. वीस हजाराच्या वरती टॅक्स भरून तो राहिलेले पैसे आरामात वापरू शकतो. वापरायचे का नाही, मिळवायचे का नाही हा त्याचा प्रश्न आहे. परंतु ती चोरी नव्हे एवढं याच्यामध्ये सिद्ध झालेलं आहे, एवढं याच्यामध्ये लक्षात घ्यायसारखं आहे, एवढं याच्यामध्ये समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. ही चोरी होत नाही. हे सगळे पैसे कुठल्याही राजकीय पक्षाला मिळालेले असले तरी तृणमूलला दोन नंबरचे पैसे म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर तृणमूल आहे आणि म्हणून तोही हिशोब लागला म्हणून कळलं ना. इतके दिवस त्याचा हिशोबच लागत नव्हता, आता हिशोब लागायला लागला. याचा अर्थ त्यांनी ढापाढापी केलेलीच आहे, करावीच लागते. पैसे निवडणूक खेळायची आणि राज्य चालवायचं तर पैसे लागतात, प्रचंड लागतात आजच्या काळामध्ये. ते मिळवले कसे, टेंडरच्या बदल्यात मिळवले का, एवढं कळेपर्यंत आत्ता तरी याच्यावर केवळ भ्रम पसरवण्याचं काम चाललेलं आहे, उगाच आरडाओरडा चाललेला आहे. हे समजून घ्यावं, सिद्ध करावं आणि ते सिद्ध झालं तर अंतुले महाराजांसारखं त्यांचं मुख्यमंत्रीपद जसं गेलं तसं जाऊही शकेल. पण ते करता तरी यायला पाहिजे ना. आणि मग कुणी कुणी काय काय कशा कशा खेळ्या केल्या हे कालांतरानं सुप्रीम कोर्टानं हे प्रकरण लावून धरलं तर उघड सुद्धा होईल. ते उघड होईपर्यंत वाट बघूया, तोपर्यंत दंगा करायला सुरुवात करून बघा खाल्ले पैसे सगळ्यांनी, असं या मीडियावाल्यांनी किंवा सामान्य माणसांनी आरडाओरडा करण्यात अर्थ नाही. कदाचित या चोराच्याच उलट्या असू शकतील, त्याही सिद्ध होण्याची थोडीशी वाट बघितली पाहिजे. लोकशाहीमध्ये काल लगेच झालं की आज लगेच उतू गेलं की लगेच ते गेलं असं म्हणण्यासारखं नसतं. वाट बघावी, कोर्टावर विश्वास ठेवावा. गुन्हा सिद्ध झाला तर अवश्य शिक्षा झाली पाहिजे, पण सिद्ध होण्यापूर्वीच कालवा करून दंगा करून ह्या हाच माणूस हाच माणूस करून दगड फेकायचं काही कारण नाही. एवढं समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. रोखे हा प्रकार समजून घ्यायला पाहिजे. तो डिमांड ड्राफ्ट घेतल्यासारखा आहे. तो जेव्हा बँकेत भरला जातो तेव्हा तो खात्यावर पैसे जमा होतात आणि ते सगळे हिशोबावर येतात. बेहिशोबी मालमत्ता, बेहिशोबी देणग्या असा प्रकार यामध्ये नाही आहे. एवढं लक्षात घेतलं की मला वाटते तुम्हालाही हा मुद्दा स्वच्छ होईल सगळ्यांना, आणि मग आपण त्याचा वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करू शकू. तुम्हालाही हा विषय लावून धरायचा असेल तर आणखीन काही मत असेल तर अवश्य सगळ्यांना सांगत राहा. पण याच्यावरती अकारण मारझोड करणं कुठल्याही पक्षावर आणि कुठल्याही कंपनीवर हे काही योग्य नाही. समजून घेऊया आणि हा विषय जास्तीत जास्त लोकांना समजावून सांगूया. मला वाटते आपल्यालाही पटेल हे आणि त्याला अवश्य तुम्ही लाईक कराल अशी नक्की अपेक्षा आहे.